नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पंधरा नोव्हेंबर वार शनिवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे पंच्याहत्तर, किमान दर चारशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक पाचशे एकवीस, किमान दर चारशे, कमाल दर पाचशे साठ, सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट. अमरावती आवक एकशे वीस, किमान दर चारशे, कमाल दर चारशे ऐंशी, सर्वसाधारण दर चारशे चाळीस रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक तीनशे चौतीस, किमान दर पाचशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सहाशे पन्नास रुपये कॅरेट. नागपूर आवक पाचशे, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट. सोलापूर आवक चारशे एकोणावीस, किमान दर शंभर, कमाल दर सातशे वीस, सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक एकोणवीस हजार नऊशे पंच्याऐंशी, किमान दर पन्नास, कमाल दर आठशे एक, सर्वसाधारण दर पाचशे एक्क्याण्णव रुपये.